मी कॉम्रेड विनोद झोडगे, आयटकचा राज्य सचिव तथा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटनेचा राज्याचा उपाध्यक्ष म्हणून काम पाहतो आहे. आज मुंबई येथील आरोग्य भवन इथे आशा आणि गटप्रवर्तकांच्या विविध प्रश्नांना घेऊन मी सन्माननीय आयुक्त मॅडम डॉक्टर कादंबरी बलकवडे यांच्याशी त्या आशा गटप्रवर्तकांच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहो. आज मॅडम यांच्याशी चर्चा झाली आणि चर्चेच्या अनुषंगामध्ये जो महत्त्वाचा विषय आहे, गेल्या 2007मधून आशा आणि गटप्रवर्तक ग्रामीण आणि शहरांमध्ये काम करत आहेत. खास करून आशा या जन्ममृत्यू, माता मृत्यू रोखण्यासाठी आणि त्यासोबतच आरोग्याच्या अनेक गंभीर समस्यांना घेऊन सातत्याने काम करत आहेत. त्यांचं कामसुद्धा वाखाणण्याजोगं आहे. तेव्हा 7पासून काम करत असताना अगदी तुटपुंज्या मानधनामध्ये, म्हणजे 300, 400, 500मध्ये अशा त्या काम करत होत्या. पण गेल्या सातत्याने संघटनेच्या लढ्यामुळे 2-3 वर्षापूर्वी त्यांच्या मानधनात, मोबदल्यांमध्ये थोडी वाढ झालेली होती आणि आज हे वाढ पाहता सरकारने त्यांच्या सेवा शर्ती संबंधाने एक नवीन भूमिका घेतली. ज्या आशा आणि गटप्रवर्तकांचं वय हे 60 वर्षे झाले असेल त्यांना कामावून कमी करा, त्यांच्याकडून राजीनामा घ्या आणि त्या ठिकाणी नवीन आशा आणि गटप्रवर्तकांची नियुक्ती करा, अशा प्रकारचा फतवा आल्याने, परिपत्रक काढल्या गेल्याने ज्या अनेक वर्षांपासून ज्या विधवा आहेत, गरीब आहेत, गरजू आहेत, अशा महिलांवर आज घरी बसण्याची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे हे सगळं काम करत असताना त्यांना वयाच्या 60 वर्षात रिटायर करताना साधी पेन्शनसुद्धा नाही. तेव्हा आमचं म्हणणं आहे की त्यांची वय मर्यादा आहे 65 करण्यात यावी आणि 65 झाल्यानंतर त्यांना पेन्शन लागू करण्यात यावी. उदाहरणार्थ अंगणवाडी सेविका असतील, इतर योजना कर्मचारी असतील, त्यांची वयसुद्धा 65 असताना या मात्र आशा आणि गटप्रवर्तकांचे वय वर्ष रिटायरमेंट 60 वर्ष करून त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे. हा एक विषय आम्ही आज प्रामुख्यानं गांभीर्यानं मांडलेला आहे. दुसरा विषय, सरकारने कुठलाही मोबाईल दिला नसताना आशा आणि गटप्रवर्तकांना तुम्ही ऑनलाईन काम केलंच पाहिजे, त्यांच्यावर सक्ती केला जातो. अनेक ठिकाणी रेंज नसतो, रिचार्ज नसतो आणि त्याच्यामुळे आशा आणि गटप्रवर्तक ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये यामागचा या ऑनलाईन कामाचा टेन्शन घेऊन 13-14 आशांचा मृत्यू महाराष्ट्रामध्ये झाला आहे. तेव्हा आमची विनंती आहे की त्यांना ऑनलाईन कामाची सक्ती करणं बंद करण्यात यावं आणि त्यांना कामच जर सांगायचं असेल तर योग्य ट्रेनिंग द्यावं आणि सरकारकडून मोबाईल, संगणक देण्यात यावं. सोबतच ज्या ज्या आशा ग्रामीण भागांमध्ये 1000 लोकसंख्येमागे एक आशा काम करतो आहे, त्या अशा पद्धतीनं 25 आशा मागचं सुपरविजन करण्याचं काम आमची उच्च शिक्षित गटप्रवर्तक करतो आहे. पण त्यांनासुद्धा ना वेतन आहे, ना मानधन आहे, ना पगारी रजा आहे, ना कुठली प्रसूती रजा आहे.
फक्त त्यांना त्यांच्या 25 व्हिजिटवर मोबदला दिला जातो, तेव्हा त्यांनासुद्धा शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा आणि शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळेपर्यंत त्यांना कंत्राटी कर्मचारी म्हणून जो कंत्राटी कर्मचाऱ्यांना जो काही शासनाकडून मोबदला मिळत आहे, ज्या काही सेवा मिळत आहेत, जे काही फॅसिलिटीज मिळत आहेत, त्या सगळ्या फॅसिलिटीज देण्यात यावं. आणि जून महिन्यापासून आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन झालेलं नाही आहे. या पहिल्यांदाच गरीब घराण्यातल्या, गरजू घराण्यातल्या महिला असताना जर तीन तीन चार चार महिला जर मानधन होत नसेल तर ह्या जगायचा कसा, हा गंभीर प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झाला. या प्रमुख तीन चार मागण्यांना घेऊन खरं तर आज आमची सन्मान्य आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा झाली. सोबतच मागील वर्षी संपकाळामध्ये या सरकारने आशा आणि गटप्रवर्तकांना दिवाळी बोनस देण्याचं जाहीर केलेलं होतं, घोषणा केली होती, पण त्याची पूर्तता झालेली नाही. ते सुद्धा पूर्तता करण्यात यावं, यासह अन्य मागण्यांना घेऊन आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदन दिल्यानंतर चर्चेनंतर सन्मान्य आयुक्त मॅडम यांनी म्हणालेलं आहे की या तुमच्या सगळ्या समस्यांना घेऊन तुमच्या या आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक संघटनेसोबत येणाऱ्या हप्ताभरात आम्ही इथे आरोग्य भवन इथे मीटिंग घेऊन तुमच्या या ज्या काही राज्यस्तरावरच्या, स्थानिक स्तरावरच्या ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत, असं आम्हाला आजच्या या चर्चेप्रसंगी आश्वासित केलेलं आहे. धन्यवाद.